ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये इकडे प्रिया विचार करते की प्रतिमा हळूहळू आठवायला लागलेली आहे, तर मला माझाच फोटो तिला दाखवून तिला माझ्या बाजूने वळवून घेतलं पाहिजे. काही झालं तरी तिने मला या सगळ्यांमध्ये ओळखायलाच पाहिजे. म्हणून आता तिच्या लहानपणीचा फोटो घेऊन प्रिया मुद्दाम प्रतिमाकडे येते. त्याचवेळी कुसुम आता प्रतिमाची वाचा परत आली आहे म्हणून तिला भेटण्यासाठी येते. कुसुमला सायलीने सांगितलेलं असतं की प्रतिमा आत्यांची वाचा परत आली आहे. मग प्रतिमा आत्यांना बोलण्यासाठी कुसुम निघालेली असते. तोपर्यंत इकडे प्रियाची नवीन कारस्थानं सुरू असतात. तर इकडे प्रिया प्रतिमाला मीच खरी तन्वी आहे, हा बघ माझा लहानपणीचा फोटो, आई तुला आठवतंय का मी लहानपणी अशी दिसायचे, असं म्हणत प्रिया आता प्रतिमाला तिची आठवण करून देत असते. तिथे प्रतिमा मात्र प्रियाला अजूनही तन्वी म्हणायला तयारच नसते. प्रिया म्हणते, प्रतिमा आत्या तू आजपासून मला तन्वी म्हण, परंतु प्रतिमा त्यास नकार देते. तिथे प्रिया म्हणत असते की आई तू मला अजूनही तन्वी म्हणायला का नकार देत आहेस? तिथे प्रतिमा म्हणत असते की मला तुला जोपर्यंत तन्वी म्हणू वाटत नाही तोपर्यंत मी तुला तन्वी म्हणणारच नाही. तर तिथे प्रिया म्हणत असते की प्रतिमा आई तू मला जोपर्यंत तन्वी म्हणणार नाहीस मी तोपर्यंत इथून उठणारच नाही. तिथे प्रतिमा म्हणत असते की मी काही झालं तरी तुला तन्वी म्हणणार नाहीये, तू इथून निघून जा. जरी प्रतिमा वाचा परत आली असली तरी तिने आणखी प्रियाला ओळखलेलं नसतं. तितक्यात तिथे सायली येते. सायली म्हणत असते, हे बघ प्रिया, तुला सांगितलंय ना प्रतिमा त्यांची तब्येत आणखी हवी तशी बरी झालेली नाहीये. त्यांची वाचा जरी परत आली असली तरी त्या तुला तन्वी म्हणायला तयार नाहीयेत. तेव्हा प्रिया म्हणते, मला तर असं वाटतंय तू त्यांच्या मनामध्ये भरवतेस काहीतरी. तेव्हा तिथे प्रिया म्हणते, मग प्रतिमा तुला मुलगी का मानते? सायली म्हणते, मला नाही माहीत. तिथे प्रतिमासुद्धा खूप हादरलेली असते. ती म्हणत असते, हे बघ प्रिया, मला सायलीने सांगितलेलं नाहीये की तू मला तुझी मुलगी म्हण, मला तन्वी म्हण, असं म्हणत प्रतिमा आता सायलीची बाजू प्रियाला समजावून सांगत असते. प्रिया म्हणते, तुम्ही दोघी एकमेकींना साक्ष देता, मला हे काही पटत नाही. मी आत्ताच बाबांना जाऊन सांगते की तुम्ही माझ्या विरोधात कारस्थान करता. तेव्हा सायली प्रियाला म्हणते, तुला जे काही करायचंय ते तू कर. तर इकडे तोपर्यंत महिपत, नागराज आणि साक्षी या तिघांचा प्लॅन होतो. ते म्हणत असतात की आता काही झालं तरी आपल्याला या प्रियाला एक्सपोज करायलाच पाहिजे.
हे आता प्रियाचं नाटक खूप झालं. तिच्या या नाटकामुळे आपल्याला खूपच जास्त त्रास होतोय. म्हणजे प्रिया ही खरी तन्वी नाहीये हे आपणच एक्सपोज करूया. नागराज, तू सगळ्यांमध्ये शोध लावायचा की ही प्रिया खरी तन्वी नाहीये, ती घरात धोक्याने राहत आहे आणि तू ते संपूर्ण घरात एक्सपोज करून टाक. त्यानंतर आपण पुढचा गेम करू. तू एकदा का रविराजांचा विश्वास जिंकलास ना तर तू प्रियाला खोटी तन्वी सिद्ध करून आपण हे सर्व काही करू शकतो. त्यावरती नागराज म्हणतो, पण कसं? तेव्हा महिपत म्हणतो, आपल्याकडं गाठोडं आहे, त्या गाठोड्याचा उपयोग कधी करायचा? महिपतच्या गाठोड्याचा उपयोग करण्याआधीच तिकडे कुसुम येणार असते. महिपत म्हणत असतो, आपल्याकडे जे गाठोडं आहे ते गाठोडं प्रियाचं नाहीये, ते गाठोडं सायलीचं म्हणजे खऱ्या तन्वीचं आहे हे आपण सिद्ध करूया. साक्षी म्हणते, पण तिने आपलं नाव घेतलं तर? तेव्हा महिपत म्हणतो, तोच तर माझा गेम आहे. ती नाव घ्यायच्या आधी जर त्याआधी आपणच तिला एक्सपोज केलं तर यामध्ये आपल्याला खूप मोठा फायदा होईल. साक्षी म्हणते, तुम्हाला वाटतंय? तेव्हा महिपत म्हणतो, हो. तर तिथे महिपत मोठा प्लॅन करतो. तोपर्यंत इकडे प्रतिमाला भेटण्यासाठी कुसुम आलेली असते. तोपर्यंत रविराज इकडे बऱ्याच गोष्टींची शहानिशा करत असतात. यावेळी रविराजांनी त्यांच्या पोलीस मित्राची मदत घेतलेली असते. त्यांनी सांगितलेलं असतं की आता माझ्या बायकोची वाचा परत आलेली आहे, तर सर आपल्याला या सगळ्यांमध्ये तिच्याकडून खूप मोठं स्टेटमेंट मिळू शकतं जर तिची थोडीफार स्मृती परत आली तर. यावरती इन्स्पेक्टर म्हणतात, बरं ठीक आहे, या सगळ्यामध्ये ज्या ठिकाणी ॲक्सिडेंट झाला आहे त्या सगळ्या ठिकाणी आपण पुन्हा एकदा शहानिशा करूयात आणि काही माणसं जी तुमची आरोपी आहेत या आरोप्यांना आपण एका बाजूला सॉर्टिंग करूया. रविराज हो म्हणतात. तोपर्यंत कुसुम प्रतिमाला भेटायला येते. तेव्हाच प्रिया, प्रतिमा आणि सायली यांचा चाललेला प्रकार कुसुम पाहते. त्यांचं बोलणं ऐकल्यावरती कुसुम सायलीला घेऊन येते आणि म्हणते, या प्रियाचं काय चाललंय? प्रतिमा ताईंची जर वाचा परत आली आहे तर मग ही प्रिया त्यांना इतका त्रास का देत आहे? तेव्हा सायली म्हणते, तेच तर. इतक्यात अर्जुन येतो. तिथे सायलीच्या हातामध्ये फोटो असतो. तेव्हा कुसुम म्हणते, हे काय? हा फोटो तुझा आहे ना? यावरती सायली आता सांगायला लागते की नाही ग ताई, हा लहानपणीचा तन्वीचा फोटो आहे. अर्जुन म्हणतो, हो हा तन्वीचाच फोटो आहे. तेव्हा सायली म्हणते, हो हाच फोटो प्रिया प्रतिमा त्यांना दाखवून मीच कशी खरी तन्वी आहे, मी लहानपणीची तन्वी अशी दिसायचे असं सांगत ती.
प्रतिमा त्यांना त्रास देत होती. तेव्हा कुसुम म्हणते, हा फोटो हा फोटो तर चुकीचा आहे, हा फोटो सायलीचा आहे. तेव्हा अर्जुन म्हणतो, काय बोलताय कुसुमताई? कुसुम म्हणते, हो खरंच हा फोटो सायलीचा आहे. सायलीच्या गाठोड्यामध्ये हा फोटो मधुभाऊंनी ठेवताना मी पाहिला होता. तेव्हा सायली म्हणते, हे कसं शक्य आहे? तेव्हा कुसुम म्हणते, जर माझ्यावरती विश्वास नसेल तर तुम्ही मधुभाऊंना जाऊन भेटा. जर त्यांनी काय सांगितलं आणि तुम्ही त्यांना जाऊन भेटला तर तुमची शहानिशा होईल. तेव्हा अर्जुन आणि सायली यांना धक्काच बसतो. ते कुसुमला विचारतात की खरंच हे असं आहे का? तेव्हा कुसुम म्हणते, माझ्यावरती विश्वास ठेवण्याआधी तुम्ही एकदा मधुभाऊंची भेट घेऊन कन्फर्म करा. अर्जुन हो म्हणतो. मग अर्जुन मधुभाऊंना भेटण्याचं ठरवतो. तर आता बऱ्याच दिवसानंतर सायलीला पाहून मधुभाऊ खूप खुश होतात. सायलीला पाहून ते म्हणतात, साऊ बाळा, तुला बऱ्याच दिवसानंतर पाहून मनाला खूप बरं वाटलं, मनाला खूप आनंद झाला. तेव्हा सायली म्हणते, मधुभाऊ मी माझ्या कामामध्ये इतकी व्यस्त झाली आहे ना की त्यामुळे मी तुम्हाला भेटायला सुद्धा आले नाही आणि तुमची केससुद्धा खूप लांबणीवर चालली. तेव्हा मधुभाऊ म्हणतात, तू माझी काळजी करू नको गं, तुम्ही दोघेजण मला सोडवण्यासाठी जे काही प्रयत्न करताय ते प्रयत्न मला चांगलेच दिसतायत आणि मी त्यामुळे तुमच्यावरती नाराज नाहीये. मला माहिती आहे कधीतरी अर्जुन मला सोडवणार. तेव्हा अर्जुन म्हणतो, मधुभाऊ मी तर तुम्हाला सोडवणारच आहे. मी तुम्हाला आणखी एक गोष्ट सांगू इच्छितो. मी इथे एका महत्त्वाच्या कामासाठी आलो आहे. मी तुम्हाला सायलीचा भूतकाळ विचारायला. तेव्हा मधुभाऊ म्हणतात, का, काय झालं? तेव्हा अर्जुन म्हणतो, तुम्हाला सायली कुठे सापडली, काय सापडली सांगाल का? तेव्हा मधुभाऊ थरारक दृष्ट सांगायला लागतात. वीस डिसेंबर दोन हजार साली सायली त्या मंदिराच्या इकडे आली होती. तेव्हा अर्जुन सायलीचा एक फोटो दाखवतो. हा फोटो सायलीचा आहे का असं विचारतो. तेव्हा मधुभाऊ म्हणतात, हा तर सायलीचा फोटो आहे. तेव्हा अर्जुन म्हणतो, ही तर आमची छोटी तन्वी आहे. मधुभाऊ म्हणतात, हे कसं शक्य आहे? मी हा फोटो तर तन्वीच्या गाठोड्यामध्ये ठेवला होता. अर्जुन म्हणतो, तेच तर, हा फोटो तोच आहे. रविराजांना ते गाठोडं तन्वीचं गाठोडं म्हणून देण्यात आलं. मधुभाऊ म्हणतात, ही गोष्ट अशक्य आहे, असं होणं शक्यच नाहीये. अर्जुन म्हणतो, हो मधुभाऊ, असंच झालं आहे. तेव्हा मधुभाऊ म्हणतात, सायलीला मी आधीपासून ओळखतो, हा फोटो सायलीचाच आहे आणि आता सायलीच तन्वी आहे हे मी रविराजांना सांगतो, त्यासाठी मी तयार आहे. तर आता रविराजांना बोलवलं जातं आणि ते आल्यावरती मधुभाऊंना भेटतात आणि मधुभाऊ सर्व माहिती रविराजांना सांगतात. तेव्हा ते म्हणतात, हे कसं शक्य आहे?
मधुभाऊ म्हणत असतात की मी तेच सांगण्याचा प्रयत्न करतोय. ही सायलीचा फोटो आहे. म्हणजे ज्या दिवशी वीस डिसेंबर दोन हजार साली जेव्हा आमच्या इकडे आरती चालू होती तेव्हा एक छोटी मुलगी हातात बाहुली घेऊन आली होती. हा तिचा फोटो आहे आणि तीच सायली आहे. तेव्हा रविराजांना धक्का बसतो. ते म्हणतात हे कसं शक्य आहे? तेव्हा मधुभाऊ म्हणतात माझ्या साऊबाळाच्या पायावरती एक तुळशीपात्राची खूण आहे. आता मात्र रविराजांना खूपच मोठा धक्का बसतो. कुसुमताई आणि मधुभाऊंनी सांगितलेले या गोष्टी आणि सर्व सत्य रविराजांसमोर आलेलं आहे. तर आता त्यानंतर रविराज सायलीला भेटायला येतात. त्यावेळी प्रिया सायलीला ओरडत असते. ती म्हणत असते तूच माझ्या आईला आणि बाबांना माझ्यापासून दूर केलंय. तू त्या कुसुमताई आणि मधुभाऊंना हाताशी घेऊन हे चाळे करतेस. तेव्हा कुसुम म्हणते खोटारडे खबरदार, हा फोटो तर आमच्या सायलीचा आहे आणि सायली हीच तन्वी आहे हे सत्य रविराजांना समजलं आहे. तर इकडे प्रतिमासुद्धा आलेली आहे आणि आता प्रतिमाला सुद्धा हे सर्व काही कळालं आहे. तर आता या गोष्टीचा सर्वांसमोर खुलासा झाल्यावरती निर्णय घेणार हे पाहणं खूपच मजेशीर ठरणार आहे.